खरं पाहता ही शर्मेची बाब आहे की नगरसेवक, माजी नगरसेवकांना असं आयुक्तांच्या कॅबिनच्या बाहेर बसून आंदोलन करावं लागणं हे आज का वेळ आली? आम्ही वर्षभर या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करून सुद्धा अगदी हात जोडून सगळ्या डिपार्टमेंट्सना विन-, विनंती केलेली आहे. समोर दिसतंय आपल्याला की अनधिकृत आहे, याच्यावर कारवाई करा, पण ते नुसती कागदी खेळ, कागदी घोडे नाचवतायत, काही कारवाई त्याच्यावर होत नाहीये. चारी तिन्ही चारी उदाहरणं आता पेंडसे मॅडमनी दिली, ते अनमोल सफायर असेल, रेनबो शाळा असेल, त्यांच्या निधीतला कट्टा तोडलेला असेल. ही कोणाची, अ, यांना भीती आहे महापालिकेला? कोण यांना वरनं प्रेशर करतंय? का नाही हे कट्टा तोडत? का नाही या अनधिकृत बांधकामांवर कारवाई करत? काल, अ, त्या शिष्टमंडळ ते आलेलं, त्याच्यात आव्हाड साहेब म्हणाले की महापालिका फक्त नौपाडा प्रभागासाठी चालवली जाते का? तर तसं नाही आहे, आमच्या इथेही असे प्रकार आहेत की या-, पण ते वाचा फोडून सुद्धा त्याला न्याय दिलेला जात नाहीये. त्यांनी बघावं, आमच्या इथली लोकं ही सगळी टॅक्स भरणारी आहेत, तरी सुद्धा त्यांना हे भोगावं लागतंय. दुसरा एक प्रकार कसा असतो, सी सी ओ सी मिळाल्यावर, अ, विकासक, अ, गाळे बांधतो पार्किंगच्या जागी, त्याच्यावर दुर्लक्ष केलं जातं. हा निश्चित, अ, लोकांना फसवण्याचा धंदा आहे. असे विकासक पण आम्हाला आमच्या प्रभागात नकोत की जे चुकीचं बांधकाम करतील. आणि शहर विकासने याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे, ते जाणून बुजून याच्याकडे दुर्लक्ष करतात.
दादा, ज्या अनधिकृत गाळ्यांसाठी पाटोळींनी.
तिकडे पन्नास ते साठ वर्षापासून तिथे वस्ती आहे. ते काही जा-, मालकीचे गा-, हे होते का घरं होती, त्यातलं एक, अ, पुढच्या रोड वाइंडिंगमध्ये चंद्रशेखर होते तेव्हा घर गेलं, त्याला दुसरं घर मिळालं, पण त्याचं अजून एक घर तिकडे होतं, तिथे ते त्याचे गाळे आहेत. आणि त्यांनी लिहून सुद्धा दिलेलं आहे की आम्ही जेव्हा रिडेव्हलप इथे होईल तेव्हा आम्ही सहकार्य करू. त्यात चुकीचं काही नाही ना. उद्या मला जर नवीन घर मिळणार असेल तर मी निश्चित सहकार्य करणार, पण ते गाळे अनधिकृत दाखवावेत याच्यासाठी तो बिल्डर, अ, पाटोळ्यांकडे आलेला होता. आणि मग त्यांचं पुढे काय बिनसलं मला माहिती नाही, आणि ते पुढे सगळं कांड घडलं त्याचं. पण त्या बिल्डरनी सुद्धा त्या आधीच्या बिल्डिंगमध्ये त्यांच्या पण सोसायटीची कंप्लेंट आहे, शिवकृपा म्हणून सोसायटी आहे, की तिथे खाली, अ, स्टिल्टमध्ये गाळा काढलाय, अनधिकृत आहे, त्याच्यावर परत कारवाई नाही. सगळे मा-, शहर विकास काय करतं, सगळे रिपोर्ट देतं की अनधिकृत आहे, पण करणार कोण, तोडणार कोण? ते तिथे विहीर पण बुजवलेली होती, ती आम्ही ओपन करायला लावली. अशा प्रकारची सगळी बांधकामं चुकीच्या पद्धतीने चालू आहेत. आमची हीच मागणी आहे की याच्यावर जर कारवाई करावी, अन्यथा आम्ही असेच रोज येऊन बाहेर बसू. आम्हाला पण खूप वेळ आहे अजून, रोज इथे येऊन आम्ही बसू.
तर यापूर्वी देखील यापूर्वी देखील तुम्ही आंदोलन केलं, आज इथे येऊन बसलात, तर तुम्हाला जर का न्याय नाही.
ते मी आत्ता नाही सांगणार, न्याय नको मिळून दे, मग दाखवतो आम्ही काय करणार ते.
प्रभागातील अनेक विषयांसाठी गेली अनेक वर्ष आम्ही सातत्याने पाठपुरावा करतोय आणि प्रत्येक वेळी आम्हाला आश्वासन दिलं जातं की कारवाई होईल, पण कुठलीही कारवाई होत नाही आणि त्यासाठी म्हणून आज शेवटी आम्ही आयुक्तांच्या केबिनच्या बाहेर इकडे आंदोलनाला बसलेलो आहोत. त्यातला एक महत्त्वाचा विषय म्हणजे गेली पंधरा दिवस जे आम्ही हे तिसरं आंदोलन करतोय की जो विकासकाने आमच्या निधीतून बांधलेला कट्टा रातोरात उडवला, तर त्या सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान केल्याप्रकरणी त्या विकासकावरती तातडीने गुन्हा दाखल करावा अशी आम्ही मागणी केली होती आणि आयुक्तांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं, पण अजूनही त्या बिल्डरवरती कुठलाही गुन्हा दाखल झाला नाही. म्हणजे हा कोण मोठा बिल्डर लागून गेलाय की याला महापालिका एवढं पाठीशी घालतीये. तसंच प्रभागातला हा दुसरा विषय की भक्ती मंदिर रोडवरती जी रेनबो शाळा आहे, तर तिथल्या स्थानिक नागरिकांनी, सोसायटीतल्या लोकांनी अनेक वेळा तक्रार केली होती आणि शहर विकासनी हा रिपोर्ट दिला होता की ती शाळा ही अनधिकृत आहे, त्याच्यावरती कारवाई होण्याची अपेक्षा होती, पण त्याच्यावरती कुठलीही कारवाई केली गेलेली नाहीये. तसंच अनमोल सफायर आमच्या इथली बिल्डिंग आहे, तिथे अनधिकृत बांधकाम आहे. तर प्रभागामध्ये अशा अनेक ठिकाणी अनधिकृत बांधकामांच्या आम्ही तक्रारी करतो, पण त्याच्यावरती कुठलीही कारवाई होत नाही. प्रत्येक वेळी आश्वासन दिलं जातं आणि म्हणून शेवटी कंटाळून आज आम्ही आयुक्तांच्या केबिनच्या बाहेर इकडे ठिय्या आंदोलनाला बसलेलो आहोत. आणि जोपर्यंत त्या बिल्डरवरती गुन्हा दाखल होत नाही, आयुक्त जोपर्यंत आम्हाला सांगत नाहीत की ह्या कारवाया कधी करणार, तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही आणि रोज आयुक्तांच्या केबिनच्या बाहेर बसून असंच ठिय्या आंदोलन आम्ही सुरू ठेवणार.
वारंवार या अशा आंदोलन करावं लागत आहे. कुठेतरी नगरसेवक बॉडी स्थापित झाली नसल्यामुळे प्रशासन हे मनमानी कारभार करत आहेत का, किंवा कुठल्यातरी एकाच पक्षाच्या किंवा राजकीय ह्याच्या हेतूने कारवाई करत आहेत?
नक्कीच काय होतंय की महापालिका काही ठराविक बिल्डर असतील किंवा ठराविक लोक असतील त्यांना पाठीशी घातलं जातंय. म्हणजे एखादा सामान्य ठाणेकर असेल किंवा दुसरा कोणता एखादा व्यक्ती असेल, त्याने एखादा गुन्हा केला की त्याच्यावरती तात्काळ कारवाई केली जाते. मग गेली वर्षभर असेल, गेले सातत्याने कितीतरी महिने आम्ही जर काही गोष्टींचा पाठपुरावा करतोय, कारवाई करण्याची मागणी करतोय आणि जे अनधिकृत आहे त्याच्यासाठी आम्ही मागणी करतोय, तरीही कुठलीही कारवाई होत नाही. म्हणजे महापालिकेचा हा मनमानी कारभार तर चालूच आहे आणि मलाही कळत नाही कोणाच्या दबावाखाली हे सगळे काम करतायत. म्हणजे कोणाचा असा दबाव आहे की एखाद्या बिल्डरवरती जेव्हा तो सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करतो पण गुन्हा दाखल होत नाही. आयुक्तांकडनं आज उत्तर घेतल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही.